अयोध्येत 500 वर्षांनंतर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची भव्य मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या सोहळ्याचा उत्साह पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva English medium school and junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जल्लोषात साजरा केला. पाहुयात याच संदर्भातील ही बातमी. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं औचित्य साधून पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva English medium school and junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त जल्लोष साजरा केला. शाळेतील शिवाजी बच्छाव या विद्यार्थ्यानं प्रभू श्रीरामांची वेशभूषा साकारून, तर स्वरांजली पाटील, ध्रुवी टावरे आणि आराध्या खुळे या विद्यार्थिनींनी सीता, अर्णव भगत याने लक्ष्मण, तर शौर्य अवचर, महेश दरेकर, मल्हार शिवले, पार्थ चौधरी, अद्विक भोंडवे, स्वराज लोंढे, अनुराग भारती, पार्थ काळोखे, वेदांत बाक्षे हे विद्यार्थी हनुमानाच्या वेशभूषेत शाळेत उपस्थित होते. यावेळी प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे यांच्या हस्ते वेशभूषेतील विद्यार्थ्यांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर सर्व शिक्षकांनीही विद्यार्थ्यांचं पूजन केलं. त्यानंतर शिक्षिका मनाली सूर्यवंशी व ग्रंथपाल संगीता देशमुख यांच्याबरोबर सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी रामरक्षा स्तोत्र म्हणलं. यानंतर शाळेचे उपप्राचार्य सुरेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना प्रभू श्रीरामांचं आपल्या जीवनात असलेलं स्थान सांगितलं. या उपक्रमामुळे शाळेतील वातावरण राममय झाल्याचं पाहायला मिळत होतं. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी प्रभू श्रीरामांचा जयघोष करत सोहळ्याचा उत्साह साजरा केला. यानंतर मुलांना गोड प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude तसेच संचालक नरहरी पाटील यांनी राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांची वेशभूषा परिधान करणाऱ्या मुलांचं विशेष कौतुक केलं. यावेळी प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तिरखुंडे यांनी सर्वांना राम प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या.